अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो की काल रात्रीच या विभागाची घोषणा मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. तुम्ही बिलकुल काळजी करू नका. तुम्हाला नेहमीप्रमाणे रिझल्ट ओरिएंटेड काम दिसेल. शिक्षण मंत्री खेड्यातल्या शाळेमध्ये जाताना तुम्हाला दिसेल, शहराच्या शाळेच्या मध्ये भेट देताना तुम्हाला पूर्ण विभाग दिसेल. आणि एकंदरीत काय की आपलं सर्वांचं जे उद्दिष्ट आहे, गरीबातल्या गरीब कुटुंबाच्याही पाल्याला, विद्यार्थ्याला त्या ठिकाणी एक क्वालिटी शिक्षण मिळालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून काम करू.
आहे, कारण फंड जो आहे शिक्षण खात्याला तो कमी असतो.
या सर्वातनं आपण मार्ग काढू. सारांश या सगळ्या गोष्टींचा आहे की माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या जिव्हाळ्याचा जर हा विभाग आहे तर आम्ही सर्वजण मिळून जीवाचं रान करू आणि वर्ष दोन वर्षामध्ये तुम्हाला या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या पालकांच्या तुम्हाला प्रतिक्रिया मिळतील की बदल झालेला दिसून येतो आहे.
शिक्षकांच्या तुम्ही काय निर्णय घेणार?
आता जे एक ते नवीन
मला वाटतं की या क्षणाला सर्व प्रतिक्रिया देणे योग्य होणार नाही. मी आपल्याला सारांश सांगितला. काही लाखाच्या संख्येने जे आपले विद्यार्थी पाल्य आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण कसं मिळेल, त्यांना सर्व भौतिक सुविधा कशा मिळतील आणि सर्वांगीण शिक्षण त्यांना कसं मिळेल, आणि म्हणून या क्षेत्रामध्ये कार्य करणारे जे अनेक महानुभाव आहेत त्यांचं मार्गदर्शन मी घेणार आणि तुम्हाला दिसून येईल की वर्ष दोन वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षणामध्ये क्रांती झालेली तुम्हाला दिसेल.
दादा.